निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. कर तुळसी तुझ वाण्या गौरी सुतारी, मंगलमय गीत सुचे तुझ्यामुळे रे. चिंतनाथ राम गळे येई हुशारे, तुझ्यामुळे उजळती या सर्व दिशारे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिदायका तूच मोरया. जन्मधन्य करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. गौरी सुता तूच आता माय पितारी, जाणून घे दुःख भरी माझी कथारी. सुखदायका तू विनायका, सिद्धिदायका तूच मोरया. जन्मधन्य करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. चैतन्य मूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाव पोटावरी. गणेशा तुझे नाव पोटावरी. अहिंसा सत्य संयम ब्रह्मचर्य असंग्रह, शरीरा प्रमास्वाद सर्वत्र भयवर्धनम, सर्वधर्मे समानत्व स्वदेशी स्पर्श भावना, एकांत सेवावी नम्रत्वे व्रतनिष्ठे, सर्वांसी सुख लाभावे तसे आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती शांती.